नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, Satya Police Times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी Satya Police Times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे बालविकास आणि प्राथमिक विद्यामंदिर तळाचे वस्तू प्रदर्शन, विज्ञान प्रदर्शन आणि पालक मेळाव्याचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. वस्तू प्रदर्शन आणि विज्ञान प्रदर्शन कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष तथा प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री पुरुषोत्तम मुळे यांच्या हस्ते करण्यात आले. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ चैत्राली तावडे यांच्या हस्ते वस्तू प्रदर्शन दालनाचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाचे निवेदन सौ दीपाली पाटील यांनी केले. विज्ञान प्रदर्शनाचे परीक्षण ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक Shri Shinde B D, Shri Jamadar S T, Shri Wadikar K J यांनी केले. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ चैत्राली तावडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. शाळा व्यवस्थापन समिती सदस्य श्री प्रकाश गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. श्री विनायक महाडकर यांनी विद्यार्थ्यांना विज्ञान प्रतिकृती संदर्भात प्रोत्साहनपर मार्गदर्शन केले. संस्थेचे उपाध्यक्ष तथा प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री पुरुषोत्तम मुळे यांनी विद्यार्थी हे भारताचे भावी संशोधक आहेत, त्यांच्यामध्ये नवनिर्मिती करण्याची क्षमता आहे आणि या वयापासून ती त्यांच्यामध्ये रुजली पाहिजे. विद्यार्थ्यांनी नवनवीन शोध लावले पाहिजेत. तसेच त्यांनी शिक्षकांचे आभार मानले. आभार मुख्याध्यापक श्री सचिन भाटे यांनी मानले. विज्ञान प्रदर्शनामध्ये बालविकास विभागातून सतरा आणि प्राथमिक विभागातून अडोतीस विज्ञान प्रतिकृती बनवण्यात आल्या होत्या. यावेळी विद्यार्थ्यांना बक्षीस देण्यात आले. बालविकास विभागातून समर उसके प्रथम, शौर्य शिंदे द्वितीय, स्वरूप साबळे तृतीय तर मेहेर पोद्दार तृतीय. प्राथमिक विद्यामंदिर छोट्या गटातून प्रिशा लोखंडे प्रथम, हसनेन रहाटविलकर द्वितीय, सुजल गायकवाड तृतीय. मोठ्या गटातून ईश्वरी भगत प्रथम, अरफात गोठेकर द्वितीय, ओवी गोटेकर तृतीय, योग पाटील तृतीय क्रमांक पटकावला. दुपारी तीन ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पालक मेळाव्यामध्ये विविध प्रकारचे खेळ घेण्यात आले. त्यामध्ये रिंग टिकणे, टिकल्या लावणे, चमचा गोटी, रुमालाच्या साह्यानं बाटलीत पाणी भरणे आदी खेळ पार पडले. बालविकास आणि प्राथमिक विभागातील शंभर पालकांनी या खेळात सहभाग नोंदवला होता. यावेळी पालकांना आकर्षक बक्षीस देण्यात आले. त्यामध्ये सौ युगंधरा नितेश साबळे प्रथम या पैठणीच्या मानकरी ठरल्या. सौ सुचिता सुरेश म्हात्रे द्वितीय, सौ अश्विनी किरण पोळेकर तृतीय, तर उत्तेजनार्थ पारितोषिक सौ रुपाली किरण सातांबेकर, सौ आराध्या ज्ञानेश्वर भोईर, सौ स्वप्नाली दीपक कदम, सौ अतिका रहाटविलकर, सौ स्नेहल गुरुदास तळकर, सौ पुरण चौधरी यांना प्रथम प्रदान करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष तथा प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री पुरुषोत्तम मुळे, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री दिलीप ढाकणे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक श्री सचिन भाटे, श्री विनायक महाडकर, प्राथमिक विभाग शाळा समितीच्या अध्यक्षा सौ चैत्राली तावडे, उपाध्यक्ष सौ स्नेहल तळकर, श्री प्रकाश गायकवाड, श्री विठ्ठल सुतार, श्री किरण सातांबेकर, सौ स्नेहल शिंदे, सौ स्वप्नाली कदम, सौ नूतन लोखंडे, सौ अतिका रहाटविलकर, सौ ज्योती गायकवाड, सौ प्रगती काप, सौ शारदा कोतकर, सौ नमिता कांढरे, सौ रेवती तळकर, श्री नितेश साबळे, सौ दीपाली पाटील, सौ करुणा पातेरे, सौ पार्वती वारगुडे, प्रज्ञा जाधव, श्रीमती मानसी चिले, अलका जाधव, किशोरी काप, गीता पवार, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
सर्वांना शुभ दुपार. माझे नाव वैष्णवी आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या विज्ञान प्रदर्शनाचे नाव कार्बन शुद्धीकरण कारखाने हे आहे. आज मी आपल्या पर्यावरणावर, आपल्या आरोग्यावर, आपल्या भविष्यावर परिणाम करणाऱ्या एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचे आहे. औद्योगिक वातावरणात कार्बन शुद्धीकरण. औद्योगिकीकरणामुळे प्रचंड प्रगती झाली आहे, परंतु त्यामुळे पर्यावरणीय खर्चही मोठा येतो. कारखाने आणि वीज प्रकल्प कार्बन डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड आणि इतर प्रदूषणांसह हानिकारक वायू आपल्या वातावरणात सोडतात. उत्सर्जन वायू प्रदूषण जागतिक तापमानवाढ आणि हवामान बदलास कारणीभूत ठरते. Thank you.
नमस्कार, माझे नाव लावण्या धनुष केतकर आहे. मी इयत्ता चौथीत शिकते. मी तुम्हाला या पाण्यापासून वीज निर्मितीसाठी हा प्रोजेक्ट बनवला आहे. ही बाई पा पाण्यासाठी त्या पा वीज निर्मितीच्या इथे चालली आहे. आम्ही आपण आपण सगळ्यांना या जेव्हा हा पन्हाळा जेव्हा चालू होईल, तेव्हा या पन्हाळ्यातून जेव्हा पाणी या चक्रावर पडते तेव्हा हा.
नमस्कार, माझे नाव प्रिशा रमेश लोखंडे. मी आत्ता दुसरीत शिकत आहे. माझ्या प्रकल्पाचे नाव आहे पावसाच्या पाण्याचे संकलन व पुनर्वापर, म्हणजेच रेन वॉटर हार्वेस्टिंग. पाण्याविना आपण जगू शकत नाही. तसेच पशु, प्राणी, पक्षी, मानव हे पाण्याशिवाय जगू शकत नाही. त्यासाठी आपण ह्या दोन गोष्टी करायलाच हवेत. पहिलं पाण्याचा अपव्यय टाळणे, दुसरं दुसरं पावसाचं पाणी साठवून पुन्हा वापर करणे, म्हणजेच रेन वॉटर हार्वेस्टिंग. ह्या एक सर्वांपैकी एक सोपी पद्धत म्हणजे छतप्रणाली. छतप्रणाली म्हणजे पावसाचे पाणी टाकीत साठवून त्याचे स्वच्छीकरण करून शेती कामासाठी, घर कामासाठी, परत गुरांसाठी वापरले जातात. हेच आमच्या हेच आमच्या प्रकल्पाचे उद्दिष्ट. Thank you.
माझे नाव मॅगी धनंजय राजपूत. मी आता दुसरी शिकत आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे वॉटर हे खराब पाणी छान पाणी असे खराब पाणी छान पाणी.
माझे नाव सोनाली पाटील आहे. मी आता चौथीत शिकत आहे. माझे विज्ञान प्रयोगाचं नाव सॉईल इरोजन आहे. सॉईल इरोजन म्हणजे त्या फर्स्ट म्हणजे पहिली बॉटलमध्ये पाणी टाकलं तर जास्त माती निघते आणि पाणी कमी निघते. आणि सेकंड पाण्यात पाणी घेतला तर त्याच्यातनं कमी माती माती आणि हे झाडा झाडाचं हे आहे बॉटल आहे, तर त्याच्यातनं त्याच्यात पाणी टाकलं तर कमी म्हणजे कमी जास्त कमीच माती निघते.
माझे नाव वेद आहे. मी इयत्ता दुसरीत शिकत आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव कार्बन ॲब्झॉर्बर आहे. तुम्ही बघितले असाल की फॅक्टरीतून किंवा कंपनीतून वेस्ट म्हणजे कार्बन असतो, म्हणून मी मी हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. हा प्रोजेक्ट कार्बनला शोषून घेतो आणि कार्बन फिल्टर करून शुद्ध हवा बाहेर सोडतो. म्हणून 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 पर्यावरणाला धोका होत नाही.
माझं नाव रेहान आहे. मी आता चौथीत शिकत आहे. माझ्या प्रोजेक्टचं नाव चार मान्सून चार मान्सून आहे. विंटर विंटर समर, रेनी, स्प्रिंग हे चार मान्सून आहे. विंटरमध्ये थंडी असते आणि स्प्रिंगमध्ये महिने ऊस असतात आणि
माझे नाव पाटील आहे. मी इयत्ता चौथीत शिकत आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे भारतातील मानवांची प्र प्रगतीचा प्रवास. पूर्वीची माणसं करवंद, रताळी हे जंगलातली फळं खायची. मग त्यांनी आगीचा शोध लावला आणि कच्चं मांस तळून भाजून खायला सुरुवात केली आणि मग त्यांची प्रगती होत गेली. मग त्यांनी शेत बांधले. शेतामुळे त्यांच्याकडे खूप सारे धान्य मिळाले. धान्य मिळाले म्हणजे शेतात घर बांधावे अशी त्यांनी एक इच्छा केली. पूर्वीची माणसं झोप राहायची. मग त्यांनी घर बांधायला सुरू केले आणि मग ते घरात राहायला राहू लागले आणि मग त्यांनी अजून प्रगती केली. पण ती प्रगती फक्त खा फक्त इतर वस्तूत केली, जसे की बिल्डिंग, घरं, बाकीच्या इतर इलेक्ट्रिक वस्तू. आणि पूर्वीची माणसं जंगलात जाऊन फळं आणायची म्हणून ते आधीच तंदुरुस्त राहायचे. मग आता आत्ताची माणसं घरात.
फोनवरनं ऑनलाईन ऑर्डर करतात आणि ते खातात. बर्गर पिझ्झा खाल्ल्यामुळे ते जाडे होतात आणि जिममध्ये जातात. ते जिममध्ये जायला गाडीने जातात आणि मग जिममध्ये गेल्यावर धावतात.
उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. बदक, मांजर, हत्ती, मासा, टायगर, गाय, बकरी, चित्ता, मंकी, गोरिल्ला, हरिण, टायगर, डायनासोर.
Good morning. नमस्कार सर, गुड मॉर्निंग. माझे नाव हसमीन साजन राठोडकर आहे. मी आता दुसरीमध्ये आहे. माझ्या प्रकल्पाचे नाव हवेतील ऑक्सिजन तपासणे. माझ्या प्रकल्पाला लागणारे सामान: प्लेट, मोमबत्ती, काचेचे ग्लास, रंगीन पाणी, माचीस. थोडा वेळ थांबू द्यायचा. थांबल्यानंतर काचेचा ग्लास तर त्यातील वरती उलटा ठेवायचा. मोमबत्ती विझली व पाणी ग्लासाच्या वर चालला.
माझे नाव श्रीनिधी श्रीनिवास टळकर. मी इयत्ता दुसरीत शिकत आहे. Volcano is a hot in in the surface the the earth. It throws out hot material from deep inside. Volcano look like mountain. Some volcano erupt often, some are quiet. Lava from vol- volcano volcano destroy everything everything nearby. Thank you. Communication म्हणजे संकल्प साधण्याचे साधन. माहितीची देवाणघेवाण करणे. एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे संदेश पाठवला जातो.
आज विज्ञान प्रदर्शन आहे आणि पालक मेळावा सुद्धा आहे. तर माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आमच्या पूर्ण टीमकडून तुम्हा सर्वांना खूप शुभेच्छा.
प्राथमिक आणि बालविकास विभागाचं विज्ञान प्रदर्शन आणि वस्तू प्रदर्शनाचा उद्घाटनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
मी एक मगाशी सहज या वर्गामध्ये येऊन गेलो आणि मुलांनी जे वस्तू प्रदर्शन आयोजित केलेलं आहे किंवा ज्या वस्तू प्रदर्शनामध्ये मांडलेल्या आहेत किंवा जे विज्ञानाचे जे प्रयोग या ठिकाणी आणलेले आहेत, संकल्पना अतिशय चांगली चांगली मला पाहायला मिळाली. खरं म्हटलं तर हा विद्यार्थी हा देशाचा आरसा आहे, देशाचा मुख्य घटक आहे, देशाच्या विकास प्रवाहामधला मुख्य घटक आहे आणि त्यामुळे विद्यार्थी घडवताना सर्व गुरुजनांनी आणि सर्व पालकांनी अतिशय काळजीपूर्वक त्यांच्यावरती चांगले संस्कार केले पाहिजे. आपण कधी कधी असं म्हणतो की मुलाचे पाय आपल्याला पाळण्यात पाहायला मिळतील. आपल्या सान्निध्यामध्ये आपली मुलं कंटिन्यूज असतात, त्यावेळेस त्या मुलांची बौद्धिक क्षमता कशा पद्धतीची आहे, मुलांना कशामध्ये आवड आहे, मुलं काय आत्मसात करू शकतात याचं संपूर्ण निरीक्षण करून त्या दृष्टीने जर आपण त्या मुलांवरती संस्कार केले, त्या दृष्टीने आपण जर मुलांकडे पाहण्याचं काम केलं तर मला असं वाटतं भविष्यामध्ये हीच मुलं चांगल्या प्रकारे घडलेली आपल्याला पाहायला मिळतील. अनेक वेळा आपण टी व्हीवरती इंडियन आयडल सारखे शो असेल, सारेगमप सारखे शो असतील, हे सगळे पाहत असताना छोटी छोटी मुलं कशा पद्धतीनं संगीतामध्ये भाग घेतात किंवा कशा पद्धतीनं गायन करत असतात हे आपण सगळं पाहतो आणि त्यांचं आपण कौतुक करतो की ते हा पाच वर्षाचा मुलगा किती छान गातोय, हा पाच वर्षाचा मुलगा किती तबला सुंदर वाजवतोय. हे ज्यावेळेस दुसऱ्यांचं आपण कौतुक करतो त्यावेळेस मला असं वाटतं आपल्या मुलांमध्ये देखील ती चांगल्या प्रकारची क्षमता निश्चितपणे आहे. फक्त त्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन, त्यांच्यावरती चांगल्या प्रकारे संस्कार करण्याचं काम आपण करायचं आहे. आज या ठिकाणी ज्या प्रतिकृती मांडलेल्या आहेत त्या प्रतिकृती सुद्धा छोट्या छोट्या मुलांनी तयार केलेल्या आहेत. थोडी बहुत त्यांना पालकांनी सहकार्य केलेले असेल, पण एक संकल्पना तर निश्चितपणे चांगल्या प्रकारे त्यांच्या समोर आलेली आहे.
या ठिकाणी आपण प्राथमिक विभागाचं वस्तू आणि विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. खरोखरच या भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांनी सांगितले की जर एकविसाव्या शतकात भारत देश महासत्ताक व्हायचा असेल तर तरुणांच्या हाती ही आपण चावी दिली पाहिजे. कारण एकविसाव्या तरुण शतकामध्ये तरुणांमध्ये अशा प्रकारची जागृती निर्माण झालेली आहे की उद्याच्या देशाचं भविष्य घडवण्याचं काम ही तरुण पिढी नक्कीच करेल. आणि म्हणूनच आज जर आपण बघितलं तर ए आय सारखा एक या ठिकाणी फॅड वाढत आहे की त्याच्यामधून अनेक प्रकारचे वैज्ञानिक शोध लागत आहेत आणि त्याच्यामधून या जगाला गवसणी घालण्याचं काम आपला भारत देश नक्कीच करेल. आणि यामध्ये एक आशा निर्माण होते की जर प्राथमिक विभाग हा विद्यार्थ्यांचा एक पाया घडवण्याचं चांगलं काम करत आहे आणि जर काही या लहान मुलांना आपण हा जर विज्ञानाची जोड दिली किंवा अशा प्रकारचे जर उपक्रम ठेवले तर नक्कीच त्यांच्यामध्ये एक वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत होईल आणि उद्याचा भारत घडवण्याचं काम ही तरुण पिढी नक्कीच करेल असे या ठिकाणी वाटते. म्हणून डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांनी जे कार्य केलेलं आहे त्यांचा आदर्श घेऊन या मुलांमध्ये देखील ते गुण निर्माण व्हावेत हाच या प्राथमिक विभागाचा एकमेव दृष्टिकोन आहे. हा आपण उपक्रम राबवला त्याबद्दल मी सर्व गुरुजन वर्ग, कमिटी मेंबर असलेल्या सर्वांचं आभार मानत असताना या सर्व जे काही आज ज्याने ज्याने विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेतलेला आहे, आपली कलाकृती या ठिकाणी किंवा आपले जे काही प्रयोग आहेत ते सादर केलेले आहेत, त्या सर्वांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी या लहान मुलांना जर आत्तापासूनच वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्याची वृत्ती निर्माण जर झाली तर मला असं वाटतं की या शाळेतून एक तरी विद्यार्थी चांगल्या रिसर्च सेंटरमध्ये काम केल्याशिवाय राहणार नाही, ही मला खात्री वाटते. या ठिकाणी हे विज्ञान प्रदर्शन भरवण्याच्या पाठीमागे उद्देश एवढाच असतो शिक्षकांचा की आज आपण या यांत्रिक युगामध्ये वावरत असताना मानवापेक्षा यंत्राचा वापर फार मोठ्या प्रमाणावरती केला जातो. अण्णा, आपण युट्यूबला जर बघितलं तर आता शेतीची कामं करणारी सुद्धा रोबोट सारखी यंत्र तयार केली जातात. त्याला माणसाचं, प्राण्याचे आकार देतात आणि त्यावरती ते मशीन ते काम करतंय. म्हणजे आज ज्या ठिकाणी शंभर माणसं काम करत होते त्या ठिकाणी एकच मशीन शंभर माणसाचं काम करू शकतं. अशा हा दृष्टिकोन या विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा निर्माण झाला पाहिजे. या दृष्टीने हे विज्ञान प्रदर्शन भरवले आहे आणि यांच्या या बालबुद्धीला चालना देण्याचं काम आपण आपल्या शाळेतून करत आहोत. त्यामुळे निश्चितच ही मुलं भविष्यात चांगल्या प्रकारचे अभ्यासक घडू शकतील ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
आज येथे वस्तू प्रदर्शन, त्याचप्रमाणे महत्वाचं म्हणजे विज्ञान प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. प्रथमतः मी शाळेला कौतुक करेन की शाळेचा ह्या विद्यार्थ्यांना वस्तू प्रदर्शन, विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग घेण्याची संधी दिली. विज्ञान मुलांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावं म्हणून शाळेने प्राथमिकरित्या वैज्ञानिक प्रयोगासाठी मुलांना संधी देणे गरजेचं आहे. कारण का शाळेच्या माध्यमातूनच आपले जे वैज्ञानिक घडलेले आहेत, मोठमोठे सायंटिस्ट घडलेले आहेत, त्याचा अनुभव नक्कीच विद्यार्थ्यांना येईल आणि याच्यातूनच या विद्यार्थ्यांमधूनच भविष्यातला शास्त्रज्ञ घडेल असा अशी मी इच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या लहान लहान मुलांनी ज्या प्रतिकृती आणलेल्या आहेत त्या प्रतिकृती प्रदर्शन किंवा प्रतिकृतीचं नियोजन व्यवस्थित केलेलं असेलच. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे वस्तू बनवले आणलेले आहेत, त्यासाठी त्यांनी मेहनत केलेली आहे. त्यांच्या पालकांनी विशेषतः पाहायला गेलो तर लहान मुलं आहेत पण त्यांच्या मागे पालकांचा जास्त त्यांना टेन्शन असतं की आपला मुलगा किंवा मुलगीचं जे काय प्रदर्शन वस्तू बनवले आहेत, ते प्रयोग आहेत, त्याच्या मागे पालकांचा जास्त सहभाग असतो. परंतु त्यामध्ये ते वस्तू प्रदर्शन किंवा वैज्ञानिक प्रयोग आहेत त्याची मांडणी करणं किंवा ते प्रेझेंट करणं हे कसरतीचं असतं. आणि मी मुलांना त्या शुभेच्छा देतो.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.